नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण कर तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षातील प्रलंबित देयके सादर करण्याबाबत परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील प्रलंबित देयके सादर करण्याबाबत जाणून सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, प्रलंबित देयके सादर करण्याकरता शासन परिपत्रक निर्गमित. तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके ऑनलाईन अदा करण्याची परवानगी देण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक मार्फत दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस अखेरपर्यंतची वैद्यकीय देयके शालार्थ प्रणालीतून ऑनलाईन काढण्यासाठी परवानगी देण्यात आली होती. तथापि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर ऑनलाईन वैद्यकीय देयके वेतन पथक माध्यमिक कार्यालयास प्राप्त झाली असून वेतन देयक झाल्यानंतर अनुदान शिल्लक असल्याने शिल्लक अनुदानातून वैद्यकीय देयके काढण्यासाठी परवानगी मिळण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून मागणी करण्यात येत आहे. आणि त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मंजूर अनुदान जिल्ह्याच्या संभाव्य खर्च विचारात घेता विचारात घेता लेखा शीर्ष बावीस झिरो दोन झिरो चारशे बेचाळीस, बावीस झिरो वीस चारशे अठ्याहत्तर, बावीस झिरो वीस चारशे एकोणसत्तर, बावीस झिरो वीस पाचशे अठ्ठा, बावीस झिरो सत्तावन्न सहा, बावीस झिरो एकवीस नऊशे एक लेखा शीर्षकाखाली वैद्यकीय देयके भीम प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर वैद्यकीय देय देयक आपल्या कार्यालयास प्राप्त आवक क्रमांकानुसार शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशनानुसार व नियमाप्रमाणे सदर वेतन देयके, वैद्यकीय देयके अदा करावे असे निर्देश देण्यात आले आहे. आणि त्यासाठी संपूर्ण हा शिक्षण संचालनालयाचा शासन निर्णय मी येथे पेस्ट करून दिला आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस चा. आणि या परिपत्रकानुसार आता वैद्यकीय प्रलंबित देयके अदा करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching video. Best of luck for your future life.